सावळा देव माझा उभा विटेवर.
अख्खं गाव पाणी भरतं आमच्या दारात.
गुरांना पाणी दिलंस का?
ए नैना, बघ तिकडं, त्या पनवत चोरट्यावानी कसे चाललेत.
खेळायला जातो तर मैत्रिणीची पूर्ण गँग येते. सांग ना मग तेव्हा तू का नाही येत बाहेर ग?
चल महिने. काय का भिकारणींनो, कुठे निघाल्या? आज काय विकायला चालल्या? बापाची अब्रू, घरातली भांडी.
नैना, आम्हाला जाऊ दे, आम्हाला उशीर होतोय.
उशीर? कसला उशीर ग? तर बापाचं नाव पण बुडालं, होडी पण बुडाली, आता कसला उशीर? आता कसली घाई?
बरोबर आहे नैना, ज्या ज्या घरात खायला दाणा नाही त्यांना कशाला पाहिजे घाई.
ए म्हणे तू ग बस, नैनाची पालखी व्हायची सवय लागली तुला, तू नको आम्हाला शहाणपणा शिकूस.
बघ ग नैना, ही भिकाऱ्यांची बोड मला लढते.
प्रिया, तुझी बहीण लई शेफारली आहे ग. तिला वाटतंय तिली मोठ्या बापाची लेक आहे ग. पण तू शानी आहेस ना की तुला बी इसर पडला. तो दिवस आठव जरा, जेव्हा तू आमच्या वाड्यात आली होतीस. तेव्हा माझ्या कसुरी ताईने तुझी काय हालत केली होती.
माज कसला माज ग पोरी तुला? तुझ्या बापाने आमच्याकडून घेतलेल्या कर्जाचा की गहाण पडलेल्या घराचा?
नाही ताई, आम्ही तर फक्त.
गप, एक शब्द बोलायचा नाही. बाप बेपत्ता झाला म्हणजे कर्ज माफ झालं. भ्रम आहे तुझा. आई, नीट कान उघडून ऐक. तुझं घर, तुझी जमीन आणि तुझ्या अंगावरची चिंदी झालेली लुगडी हे सगळं आमच्या बापाचं आहे. आता तुम्ही आमच्या मर्जीवर जगताय, समजलं?
ताई सोडा ताई, आमचे बाबा येतील आणि देतील तुमचे पैसे. ताई, ताई सोडा ताई.
वाट बघते बापाची.
ताई सोडा ताई.
अगं वेडी पोरी, पाण्यात गेलेली माणसं आणि स्मशानात गेलेली मढी कधीच परत येत नसतंय.
ताई सोडा ताई.
मेला तो तुझा बाप मेला. आजपासून तुझी शाळा बंद आणि शेणपाणी सुरू.
आठवत आहे ना? सावकारांच्या समोर मान वर करायची नाही. तुम्ही आमचे गुलाम आहात, गुलाम.
सावळा देव माझा उभा विटेवर.